काय झालं आज बैठकीत आणि काय?
खरीप हंगामा बैठकीमध्ये आपलं काय झालेलं आहे, नेमकं काय अडचण?
आज मी जिल्ह्याची खरीप हंगामाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये अनेक विषय चर्चेला गेले. त्यामध्ये मूळ डीपी ज्या बसवायला पाहिजे होत्या त्या कमी प्रमाणात बसवल्या गेल्या, त्याच्यावर चर्चा झाली. काही ठिकाणी ज्या कनेक्शन विहिरीसाठी जे काही मोटारी द्यायच्या होत्या त्यावर चर्चा झाली. सरकारच्या त्या हंगामामध्ये बी बियाण्यावर सर्वात जास्त चर्चा झाली. बी बियाणा संदर्भामध्ये अनेक वेळेला बोगस बियाणं शहरात येतं, त्याच्यावर धाडसत्र हे दाखवलं जातं आणि कारवाई म्हणावी तशी होत नाही. परंतु धाड टाकल्यानंतर जे शेतकऱ्यांनी बियाणं घेऊन गेलेले आहेत आणि जे पेरतात त्यांचं जे काय होणारं नुकसान आहे ते खरं तर बियाणे कंपनीकडून वसूल केलं पाहिजे असा एक नियम आहे, परंतु त्याचा कोणी पालन करत नाहीये आणि कोणत्याही बी बियाणे जो विकतो त्याच्यावर आतापर्यंत कोणती कारवाई झाल्याचं दिसून आलेलं नाही. म्हणून त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत, स्क्वॉड निर्माण केलेले आहेत, त्यांनी जाऊन ते धाडी टाकायच्यात आणि बियाणाचं जे आपल्याला टार्गेट दिलेलं आहे 1 लाख समथिंग आपल्याला मेट्रिक टनाचं टार्गेट आहे आणि आता जवळपास 7,000च आपल्याकडे आलेले आहेत. म्हणून तातडीने ते आपल्याकडे मागून घेण्यात यावं, जेणेकरून पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी तो स्टॉक जर आपल्याकडे बफर स्टॉक ज्याला म्हणतात तो जर आपल्याकडे असला तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही आणि शेतकऱ्याला वेळेवर बियाणे मिळेल.